मित्रांनो, आजची सुंदर कथा कर्म. एका राजाला चार राण्या होत्या. पहिली राणी इतकी सुंदर होती की तो तिला फक्त प्रेमाने बघत राहायचा. दुसरी राणी इतकी सुंदर होती की तिला तो सतत जवळ घेऊन बसायचा. तिसरी राणी इतकी सुंदर होती की तिला कायम घेऊन फिरायचा. चौथ्या राणीकडे तो कधीच लक्ष द्यायचा नाही. राजा म्हातारा झाला. तो मरणशस्त्र अवस्थेत असताना त्याने पहिल्या राणीला बोलावले आणि म्हणाला, मी तुला एवढं प्रेम दिले, तू माझ्या बरोबर येशील का? राणी म्हणाली, मी तुला इथेच सोडून देणार आहे. राजाला दुःख झाले. मग त्याने दुसऱ्या राणीला विचारलं. राणी म्हणाली, मी तुमच्याबरोबर स्मशानापर्यंत येईल, त्यापुढे नाही. राजाला आपलं दुःख झालं. त्याने आशेने तिसऱ्या राणीला विचारले, तू तरी बरोबर येशील का नाही? तिसरी राणी म्हणाली, मी तुम्ही गेल्याबरोबर दुसऱ्या कुणाबरोबर जाणार आहे, तुमच्याबरोबर राहणार नाही. आत्ता मात्र राजाला दुःखाला पारावार राहिला नाही. तो विचार करू लागला, मी या राण्यांवर माझे पूर्ण जीवन घालवले. त्या कधीही माझ्या नव्हत्याच. माझे जीवन व्यर्थ घालवले. फुकट वेळ, पैसा, आयुष्य खर्च केले. तेवढ्यात राजाची चौथी राणी तेथे आली, जिच्याकडे राजाने कधीच लक्ष दिले नव्हते. तिला अंगभर कपडे नव्हते की तिच्या अंगावर मूठभर मांस नव्हते की दागिने नव्हते. ती म्हणाली, तुम्ही जाल तिकडे येईल. नरकात असो की स्वर्गात, कोणत्याही प्रकारचा जन्म असेल तरी मी तुम्हाला कधीच अंतर देणार नाही. हे माझे तुम्हास वचन आहे. राजा थक्क होऊन समोर पाहत, जिला मी प्रेम तर सोडा, साधा प्रेमाचा शब्द कधी दिला नाही ना पूर्ण आयुष्यात जिचा कधी एक क्षणभर काळजी केली नाही, ती आज माझ्यासाठी सर्वस्व अर्पण करत आहे. राजाच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. त्या मोठ्या समाधानाने आपला प्राणत्याग केला. कोण होता तो राजा? कोण होत्या त्या तीन राण्या? कोण होती ती चौथी राणी? इतके प्रेम देऊनही तिन्ही राण्यांनी राजाचा त्याग का केला? त्या उलट ती चौथी राणी जिच्याकडे राजाने कधीही लक्ष दिले नाही, पण तरीही एवढा त्याग का केला? तो राजा दुसरा तिसरा कोणीही नसून स्वतःच आपणच आहोत. आपली पहिली राणी जी आपल्याला जागेवरच सोडते, ते म्हणजे बघत राहती. आपली दुसरी राणी स्मशानापर्यंत आपल्याला सोडण्यास येते, ते आपली मुले, आप्तेष्ट, मित्र, थोडक्यात समाज. आपली तिसरी राणी जी आपल्याला सोडून दुसऱ्याकडे जाते, म्हणजे धन, पैसा. आपल्या मृत्यूनंतर आपली संपत्ती लगेच दुसऱ्याची होते. आता सर्वात दुर्लक्षित चौथी राणी म्हणजे पुण्यकर्म, जे आपण सद्भावनेने, निस्वार्थपणे आणि विना अहंकाराने केले, जिच्याकडे बघण्यास आपणास अजिबात वेळ नाही, तरीपण जन्मोजन्मी आपल्याबरोबरच येतच असते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.